मुळा धरणाच्या वाढत्या पाण्यामुळे नदीकाठी गावांना पुराचा धोका. मुळा धरणाच्या स्थानिक पाणलोट क्षेत्रात पावसाचं थैमान वाढल्यामुळे मुळा नदीपात्रातील विसर्ग काल रात्रीपासून 20,000 क्युसेक मुळा धरणातून पाणी सोडल्यामुळे राहुरी तालुक्यातील डिग्रस गावातील केटीवेअर बंधारा पूर्ण क्षमतेने वाहू लागला. सध्या मुळा नदी परिसरामध्ये पावसाने जोरात आगमन केल्याने मुळा धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे येणाऱ्या पाण्याचा सर्व विसर्ग हा मुळा नदी पात्रात सोडला जातोय. त्यामुळे नदीकाठील गावातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसल्याचं समोर येतं. अशा डिग्रस येथील कोळबामाळ त्या डिग्रसमध्ये येणाऱ्या ओढ्याला पूर आल्याने डिग्रस गाव ते कोळबामाळ या दोघांचाही संपर्क तुटला. त्यामुळे शेतकऱ्यांना व गावातील लोकांना येण्या जाण्यासाठी अडचण येतात. काही ठिकाणी डिग्रस गावातील नदीकाठी परिसरातील शेतांमध्ये मुळा नदीचं पाणी घुसल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मुळा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे डिग्रस येथील केटी वेहेर बंधाऱ्यावर पाणी बघण्यासाठी लोकांची झुंबड उडाली. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.